नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत 15 ऑक्टोबर 2024 पर्यंत सरकारकडून 5 हप्त्याने 7500 रुपये अदा करण्यात आले आणि 15 ऑक्टोबर 2024 नंतर विधानसभा निवडणूक आल्या कारणाने आचारसंहिता लागू झाली आणि उर्वरित महिलांच्या खात्यात काही तांत्रिक कारणामुळे वेळेअभावी पैसा वितरित होऊ शकला नाही. त्यांना अनेक महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेल्या आहेत. सरकारने अर्ज करण्यासाठी सांगितलेलं होतं, त्याची शेवटची तारीखसुद्धा निर्धारित केलेली होती, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि या कालावधीमध्ये 3 कोटी जवळपास सर्व महिलांनी ऑनलाईन ऑफलाईन अर्ज करण्यात आलेले होते ते सरकारकडे प्राप्तसुद्धा झालेले होते. त्यामधील 2 कोटी 34 लाख महिलांना योजनेचा लाभ देण्यात आलेला होता. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक वेळा प्रचार सभेमध्ये महिलांना आश्वासन दिलं होतं की सरकार कोणतं बी येऊ द्या आणि पुढचं सरकार आमचंच येणार आणि सरकार स्थापन झाल्यानंतर पहिला हप्ता नोव्हेंबर महिन्यामध्ये महिलांच्या खात्यामध्ये संपूर्ण पैसे जमा केले जातील, अशा प्रकारचा निर्धार त्यांनी केलेला होता. महाराष्ट्रामध्ये सरकारने योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करून आता तो हप्ता 2100 रुपये करण्याचं वचन सुद्धा सर्व जनतेला दिलेलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना सरकारकडून 1500 रुपये प्रति महिना देण्यात येत आहे. योजनेअंतर्गत आतापर्यंत 5 हप्त्याचं वितरण सरकारकडून करण्यात आलेलं आहे. परंतु राज्यामध्ये अशा अनेक महिला आहेत ज्यांचा अर्ज मंजूर तर आहे, परंतु त्यांना अद्याप एकही हप्ता मिळालेला नाही. त्याच्यामुळे त्यांच्याकडं 7500 रुपये आणि 2100 रुपये ॲड करून एकूण 9600 रुपये या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि नेमकं कधी होणार याबाबतची उत्सुकता तुम्हाला जशी लागल्या तशीच सर्व महाराष्ट्रातील महिलांना लागलेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकार स्थापन होणे निश्चित झालेले आहे, कारण महायुती सरकारकडे बहुमत स्पष्ट झालंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनेक सभेमध्ये महिलांना आश्वासन दिल्याप्रमाणे या ठिकाणी वाढ करून 2100 रुपये करणार आहेत आणि लवकरच म्हणजे 30 नोव्हेंबरपर्यंत या ठिकाणी सर्व महिलांच्या खात्यामध्ये 9600 रुपये जमा केले जाणार आहेत. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला ज्या काही महिला असतील त्यांनी जर आपल्या खात्याचं KYC केलेलं नसेल, आपल्या खात्याला आधार लिंक केलेलं नसेल, तर या सर्व बँकिंग प्रोसेसच्या गोष्टी करून घ्या, जेणेकरून आता हप्ता सेंड केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये. यासाठी सर्व महिलांनी लवकरात लवकर आपले खाते तपासून घ्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.